निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी, भारत निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने सर्व दिव्यांग मतदार बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत. एप्रिल महिन्यात होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत सर्व मतदारांनी आवर्जून मतदान करावे. या निवडणुकीत आपले मतदान सुलभरित्या नोंदवण्यास आपणास मदत व्हावी यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कोल्हापूर यांचे वतीने मतदान यंत्राची माहिती म्हणजे EVM मशीनमध्ये कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट सोबतच आपण ज्या उमेदवाराला मत दिले त्या उमेदवाराला मत मिळाले का नाही याची खात्री करण्यासाठी VVPAT हे यंत्र या वर्षापासून उपलब्ध करून देण्यात आले आहे. ज्या उमेदवाराला आपण मत दिले आहे त्या उमेदवाराचा नंबर, नाव व उमेदवार चिन्हाची स्लिप निघेल. ही स्लिप आपणास VVPATच्या पारदर्शक काचेतून 7 सेकंदापर्यंत पाहता येईल. आपण बॅलेट युनिटची माहिती घेऊया. बॅलेट युनिट हे लांब व आयताकार असते. एका बॅलेट युनिटवर जास्तीत जास्त 1 ते 16 उमेदवारांची नावे चिन्हासह बॅलेट पेपर लावलेला असेल. त्यातील प्रत्येक उमेदवाराची नावासह खोलगट भागात निळ्या रंगाचे एक बटण दिलेले आहे. या युनिटच्या उजव्या बाजूला दृष्टिबाधित व्यक्तींना सुलभ मतदानाकरिता ब्रेल लिपीमध्ये 1 ते 16 असे अंक दिलेले आहेत, ज्यांच्या मदतीने आपल्याला ज्या क्रमांकाच्या उमेदवाराला मतदान करायचे आहे त्याचा क्रमांक लक्षात ठेवून ब्रेल लिपीच्या मदतीने अंकमोजणी करून मतदार आपले मतदान करू शकेल.
मतदान करताना ब्रेल लिपीच्या डाव्या बाजूला जी खाच आहे ती खाच म्हणजे मतदान नोंदणीचे बटण आहे. हे बटण दाबताच त्या उमेदवाराला तुमचे मत दिले गेले. आपण मतदान केल्यानंतर डाव्या बाजूला लाल रंगाचा लाईट लागतो. लगेच या VVPATमध्ये एक स्लिप प्रिंट होईल व पारदर्शक काचेतून 7 सेकंद तुम्हाला बघता येईल. नंतर लगेच एक बीप वाजेल. दृष्टिबाधित व सर्वच मतदार त्या बीपद्वारे आपले मतदान झाल्याची खात्री करतील. भारत निवडणूक आयोगाच्या वतीने दिनांक 23 एप्रिल 2019 रोजी कोल्हापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पार पडत आहे. यामध्ये भारत निवडणूक आयोगाने no voter to be left behind accessible election या बाबी लक्षात घेऊन दिव्यांग मतदारांचा मतदानामध्ये सहभाग वाढवण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी खालील बाबी सुनिश्चित केल्या आहेत. सर्व ग्रामस्तरावर व तालुका स्तरावर दिव्यांग मतदारांसाठी सहाय्य करण्यासाठी नोडल अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे. मतदान केंद्रामधील दिव्यांग मतदारांसाठी विशेष सुविधा, रॅम्प, व्हीलचेअर इत्यादी पुरवलेली आहे. मतदान केंद्रामधील दिव्यांग मतदान केंद्रापर्यंत जाण्या येण्यासाठी वाहतूक व्यवस्था केलेली आहे. आपणास मतदान केंद्रामध्ये प्राधान्याने प्रवेश देण्यात येईल. रांगेत उभे राहण्याची गरज नाही. प्रत्येक मतदान केंद्रावर आपले आवश्यकतेनुसार व्हीलचेअर उपलब्ध करण्यात आलेली आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपणास सहाय्यक ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे.
आपण PWD ॲपद्वारे आपली नोंदणी व आवश्यकता नमूद करू शकता. आपल्या मदतीला मतदान केंद्रावर स्वयंसेवक ठेवण्यात आले आहेत. आपल्या मदतीसाठी विशेष शिक्षक तालुका स्तरावर कार्यरत राहतील. मतदान करू इच्छिणाऱ्या सर्व दिव्यांग मतदार, ज्येष्ठ नागरिक व आजारी नागरिक यांच्या गरजेनुसार सुविधा पुरवण्यात येईल. मतदार यादीत चिन्हांकित नसलेल्या वरील मतदारांनाही याचा लाभ घेता येईल. धन्यवाद.